धुळ्याच्या लाडक्या बहिणीने त्या रुपयाचं काय केलं पहा. व्हिडिओ व्हायरल होताच खासदार श्रीकांत शिंदेंनी घेतली दखल. राज्यात सध्या लाडकी बहीण योजनेची चांगलीच चर्चा. धुळे येथील एका महिलेनं लाडकी बहीण योजनेतील पैसे वापरून दोन पितळेची भांडी खरेदी केली आहेत. पण राज्याच्या मुख्यमंत्री प्रती महिलेने एका अनोख्या पद्धतीने कृतज्ञता व्यक्त केली आहे. राज्यात सध्या लाडकी बहीण योजनेची चांगली चर्चा सुरू आहे. दरम्यान या योजनेच्या निमित्ताने धुळे जिल्ह्यातील एक लाडकी बहिणीचा व्हिडिओ चांगलाच चर्चेचा विषय बनला आहे. धुळे जिल्ह्यातील सोनगीर गावातील एका लाडक्या बहिणीने लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मिळालेल्या तीन हप्त्यातून चार हजार पाचशे रुपयांची चक्क दोन पितळेची भांडी विकत घेतली आहेत. इतकेच नाही तर या भांड्यावर चक्क राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नाव देखील टाकले आहे. या व्हिडिओची दखल घेत खासदार श्रीकांत शिंदे यांनी व्हिडिओ कॉल करून या आजीबाईंशी संपर्क साधला आहे आणि त्यांनी या आजीबाईंनी केलेल्या कार्याचे कौतुक देखील केले आहे.
एकनाथ शिंदे यांच्याकडून लाडकी बहीण सप्रेम भेट भांडे भांडे पितळाचे दोन अंडे
एकनाथ शिंदे यांच्याकडून
हा सप्रेम भेट करा. सप्रेम भेट
लाडकी बहीण
सप्रेम भेट
सप्रेम भेट.
हा एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याच्याकडून साडेचार हजार रुपये भेटले.
हा.
ते दोन अंडे घेतले, त्याचं नाव मी आज टाकते, सगळेजण ऐका.
ऐकलं.
हा जी.
हा भाऊ.
हो, डॉक्टर श्रीकांत बोलतोय.
हो हो, नमस्कार. जय सद्गुरू, जय सद्गुरू.
नमस्कार नमस्कार. जय सद्गुरू, जय सद्गुरू.
हा, छान आहे.
कशा? हो, व्हिडिओ पाहिला आम्ही तो.
पाहिला का दादा? माझ्या भावाने माझ्या भावाने पैसे दिले ना आम्हाला.
एवढ्या ही योजना आपण सुरू केली, या योजनेचा फायदा वेगवेगळ्या प्रकारे लोकांनी कसा घेतला आणि तुम्ही एक वेगळ्या प्रकारे तुमचं ते भावाला म्हणजे धन्यवाद बोलायचा एक वेगळी पद्धत, तो व्हिडिओ व्हायरल झाला.
हो हो, धन्यवाद. हो,
कसं सुचलं तुम्हाला हंड्यावरती नाव लिहायचं?
मला असं सुचलं की आजपर्यंत आपल्याला असे लाभ कुठेच मिळाले नाही आणि लाडक्या भावा लाडक्या बहिणीला भावाने एवढे पैसे दिले तर या भावाचं कुठेतरी नाव चालायला पाहिजे म्हणून मी हे भांडे घेतले. आणि मला दुकानदाराने विचारलं की काय नाव टाकायचं, ते मुख्यमंत्र्याचं नाव टाकू असं सांगितलं मी.
हे मी मुख्यमंत्री महोदयांना नक्की सांगतो की वेगळ्या प्रकारे एका बहिणीने मुख्यमंत्र्यांना धन्यवाद दिले.
हो, धन्यवाद आहे, खूपच धन्यवाद आहे. सुखी राहो आणि आयुष्य देव, भरभराटाने आयुष्य देव त्या मुख्यमंत्रीला.
आशीर्वाद असू द्या तुमचा मुख्यमंत्री महोदयांवर.
हो दादा, हो, जय सद्गुरू.
माहेश्वरी शिसोदे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.